निसर्गरम्य सागर किनारा आम्हा जणू लाभला. सुरमई माऊलीत काळ्या बांगड्याचा आस्वाद चाखला. दोडा मार्ग सावंतवाडी मालवण वेंगुर्ला कणकवली तालुके. दोडा मार्ग सावंतवाडी मालवण वेंगुर्ला कणकवली तालुके. कुडाळ देवगड वैभववाडीत डबलबारी रंगते. हो बघा डबलबारी भजन कदम बुवा, पांचाळ बुवा, पाटील बुवा. कला अमर आणि अजिंक्य बाबांनो, पण कुठेतरी गालबोट नाही लावायचं त्या कलेला. आमने सामने कालाय तस्मै नमा आली आहे, स्वीकारण्याची गरज पाहिजे. आज खरोखर शून्य bhajani बुवांकडे जर चांगले सामने होत असतील ना, तर त्याचा आदर्श इतर बुवानी नक्की घ्यावा. आणि समजा जो त्याचं उल्लंघन करेल ना, त्याका कायमचं वाईट टाकायचं नाही, म्हणजे नाहीच करायचं. कारण बघा या ठिकाणी आम्ही दोनही बुवा उठलो नाही जाग्यावर, तुम्ही सुद्धा नाही तर पहिली पद्धत होती जी ती वाईट नाही, कारण त्यांनीच आम्हाला तो आदर्श दिला. पण कालाय तस्मै नमा, कालावर चाललं पाहिजे, पण त्याचा विपर्यास मात्र झाला नाही पाहिजे. हा कुडाळ देवगड वैभववाडीत डबलबारी रंगते. नालंग बागवे कलिंगणांनी गाजवले दशावतार. नालंग बागवे कलिंगणांनी गाजवले दशावतार. माझ्या जिल्ह्यात नाव सोनुर्ली गावच्या माऊलीची जत्रा लोटांगणाची. माकोडचा तो घोडेमुख देव शान वेंगुर्ल्याची.
माकोडचा तो घोडेमुख देव शान वेंगुर्ल्याची. आंबा काजू फणस रतांबा किमया निसर्गाची. आंबा काजू फणस बघा काय देणार आहे त्या परमेश्वराचं या बाहेर काही गावात. आंबे काजीने मगाशी बैल बुवा सांगता काय गाव गाता गजाली आणि शिरसाट बुवा खाजी खाली तू येच रे वर चढवतोय आणि खालसून गका घेते गका नाही जर देटक्या सकट खाली मांडले ना तर सांगते का. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ गुरुबंधू सन्मान्य प्रकाश बुवा शिंगरे यांच्याकडनं आमचे चक्कीवादक जयदीप पाटील यांच्यासाठी 50 रुपयांचं पारितोषिक आलं आणि आमच्यासाठी पुन्हा एकदा 50 रुपयांचं लाखमोलाचं पारितोषिक आलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नाश्ता नाश्ता होते जातो. आंबा काजू फणस रतांबा किमया निसर्गाची. पर्यटक येऊन चव चाखती नारळ करवंदाची. पर्यटक येऊन चव चाखती बघा आंबा काजू फणस रतांबा फणसावर ना तो आता काय सांगतो आता माका पुढचा माहित फणस तूच सांग देशी फणस लिपलिपीत गोरा टोटा मी आई भरायच्या सांगा मोकळं झालो. आज तू सांग. पर्यटक येऊन चव चाखती नारळ करवंदाची. लाकडी खेळणीत प्रसिद्ध झाला सावंतवाडी बाजार. लाकडी खेळणीत प्रसिद्ध झाला सावंतवाडी बाजार. साधू संतांची पवित्र भूमी ते भक्तांचे दरबार.
भक्तांचे दरबार, भक्तांचे दरबार.
समर्थ राऊळे भालचंद्र ते दत्तगुरु अवतार.